श्रोते हो नमस्कार. aisi Akshare Rashike या कार्यक्रमामध्ये ऐकूया niti mehandal यांचा ललितबंध. आजचा विषय आहे कपातली वादळं.
हातात चहाचा कप घेऊन तो बाल्कनीत आला. बाहेर वादळाने आपली कामगिरी बजावायला सुरुवात केली होती. एरवी दखलपात्र पण नसलेली झाडं जोर काढून काढून गरगरत होती. माड सर्वात आकर्षक पण रोमांचक डुलत होते. कसं समजवावं हिला, असा मनप्रश्न कपाळावर उमटला आठी होऊन. कठड्यावर रेलून घुटके रिचवत मनातली उठलेली सूक्ष्म वादळं पेलू पाहत होता. आता कालचंच घ्या. विश्व परिषदेची संमेलनं अशीच चालतात, रेंगाळतात. पुढे पुढे करत वाचन करणाऱ्या वशिल्याच्या बाहुल्या सगळीकडेच असतात हल्ली. तिथेही होत्या. अशीच रमा. त्यात गावची म्हटल्यावर थोडा चेष्टा मस्करी करत होतो झालं. हिचा पारा सरकत होता वरवर. आपलं बुवा असं आहे, हसून खेळून तिथेच सोडून घरी येतो आपण. रात्री हसत मस्त झोप लागते आपल्याला. ही रात्रभर जागी असणार, शंका कुशंका निवडत. फार प्रेम आहे हिचं आपल्यावर. आता एवढं करायचं तर मोठं मन पण करायचं ना. समजावून थकलो बुवा. आपलं विश्व मोठं आहे, प्रचंड ओळखी. कुणाकोणाशी काय बोलत असतो माझं मलाच नंतर आठवत नाही. 100 माणसं भेटत असतात, पत्र पाठवतात, प्रेमाने आदराने फोन करतात. हां, कुणी लगट करू पाहतात, पण ते आपल्याला बरोबर समजतं. यात आपण जाम पडत नाही. पाश नकोयत कसलेच. प्रगतीपथावरच्या या प्रलोभनांना मुद्दाम मांडलेलं असतं बहुतेक. तो एक खेळ असतो ना, कार चालवत राहायची कम्प्युटरवर. मध्ये अडथळे जाणून बुजून टाकलेले असतात. एक एक पातळ्या असतात त्यात. अवघड श्रेणीला जास्त विचित्र अडथळे असतात. हां, आपलं असंच आहे हे तिला समजावं बस. बाकी ती फार आवडते आपल्याला. कोण कोणाला का आवडावं हा प्रत्येकाचा विकल्प असला तरी हाती कोणाच्याच नसतं. चलते चलते यूं ही कोई मिल गया था, सरे राह चलते चलते. अशीच भेटली ही आपल्याला शर्मिला, आपली जीवनसाथी आणि जीवनवाहिनी पण. थोडी धाडसी, सुंदर, प्रगल्भ, पण आग्रही. आपलं साहित्य मन लावून वाचते, चर्चा करते, स्वतः सर्जनशील आहे, पण आवडती मुळं घट्ट धरून बसते. सोडून द्यावीत ती. रुजतात तशी रुजू द्यावी. स्वभावधर्म असतो तो त्यांचा. आपल्या वाटेला जे येतं ते आनंदानं घ्यावं, बाकी ताबा धरू नये. त्यात हशील काहीच नाही. उलट जो सहवास मिळतो तोही साशंक होत होत कमी होत जाईल.
त्याचं एकाएकी समोर बागेत लक्ष गेलं. लहान सुंदर फुलांचं झाड मोठ्या वृक्षाखाली दिमाखात उभं होतं. या वादळी पावसाची त्याला कसलीच तमा नव्हती. उलट त्या वृक्षाने त्याला आपल्या छायेत कवेत घेतलं होतं गपचूप. कसलीही आच येऊ न देता जपलं होतं. निर्धास्त फुलझाड आपली फुलं मिरवण्यात मग्न होतं. असं निस्सीम हवं. वृक्षाची सगळी मुळं आणि त्याचं जीवनसत्व आपल्यालाच मिळावं हा अट्टाहास सोडलेला होता त्याने. हेच सांगायला हवं तिला. ही चहाच्या कपातली वादळं यातच शमवावी असं आपल्या मनाला पटवत तो नेहमीसारखा निवांत हसला आणि आकाशात एक भिजलेला पक्षी पंख फडफडवत उडत गेला. इंद्रधनुष्य पडताना देव ठरवत असेल बहुधा. बस झाली ही वादळी महफिल.
कपातली वादळं, नीती मेहंदळे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi Akshare Rashike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.